भारताचे परराष्ट्र सचिव अजित डोवाल यांनी एका कार्यक्रमादरम्यान सांगितलं होतं की भारत एकाच वेळी अडीच शत्रूंशी लढत आहे, एक चीन, एक पाकिस्तान आणि अर्धा भारतातीलच फुटीरतावादी लोक. हे फुटीरतावादी लोक चीन आणि पाकिस्तानापेक्षाही जास्त खतरनाक आहेत. त्यांचं हे विधान पुन्हा एकदा सत्यात उतरलं आहे. याचं कारण म्हणजे दिल्लीमध्ये घडलेला हल्ला. काही लोकांना हा साधा धमाका वाटला होता, पण आता हा धमाका नाही तर हा हल्ला आहे, हे सिद्ध झालं आहे. सोमवार दहा नोव्हेंबरला सायंकाळी साडेसहा वाजता देशाची राजधानी दिल्लीमध्ये एक मोठा धमाका झाला. हा स्फोट लाल किल्ल्याजवळ झाला. लाल किल्ल्याच्या मेट्रो स्टेशन जवळील भागात, दिल्ली शहरातील जुन्या भागात म्हणजेच चांदणी चौकाच्या आजूबाजूला घडला आहे. हा स्फोट गेट नंबर एक मेट्रो स्टेशनच्या समोरील ट्रॅफिक सिग्नलवर थांबलेल्या वाहनात झाला. या स्फोटात आतापर्यंत दहा लोकांचा मृत्यू झाला असून पंचवीस लोक गंभीर जखमी झाले आहेत. पण या स्फोटाबाबत आता खूप मोठी माहिती समोर येत आहे. हा कोणताही चुकून झालेला धमाका नाही किंवा हा सी एन जी स्फोट सुद्धा नाही. हा एक जाणून बुजून केलेला हल्ला आहे. हा आपल्याच देशात राहणाऱ्या लोकांनी हा हल्ला घडवून आणला आहे, ज्याची पाळंमुळं थेट पाकिस्तानात लिंक होत आहेत. दिल्लीत घडलेला हा हल्ला थेट फरीदाबाद टेरर मॉड्यूल असल्याचं समोर येत आहे, कारण हल्ल्यात जे डेटोनेटर्स वापरलं गेलं आहे ते याच फरीदाबाद टेरर मॉड्यूलला जोडले गेले आहेत. तसेच देशात जे व्हाईट कॉलर मॉड्यूलची चर्चा होत आहे ते व्हाईट कॉलर मॉड्यूल नक्की काय आहे, या हल्ल्यात पाकिस्तानचा कसा संबंध आहे, फरीदाबाद टेरर मॉड्यूलचा कसा संबंध आहे, या सर्व गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. काल दिल्लीमध्ये सायंकाळी साडेसहाच्या सुमारास लाल किल्ल्याजवळ मोठा धमाका झाला. हा धमाका मेट्रो स्टेशन जवळ असणाऱ्या सिग्नलवर झाला. ह्युंदाई कंपनीची I twenty कारमध्ये हा धमाका झाला. सुरुवातीला हा कारमध्ये काहीतरी बिघाड होऊन किंवा सीएनजीचा स्फोट झाला असल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला गेला, पण जशा प्रकारे स्फोट झाला आणि त्या स्फोटाचा आवाज झाला त्यानुसार असं काही घडलं नसावं असा पोलिसांना संशय आला. त्यानुसार पोलीस आणि सेंट्रल एजन्सीनं तपास करण्यास सुरुवात केली. आता या हल्ल्याबाबत सर्वात मोठी माहिती समोर येत आहे. या हल्ल्यामागं व्हाईट कॉलर टेरर नेटवर्कचा सहभाग असू शकतो अशी मोठी माहिती समोर येत आहे. व्हाईट कॉलर टेरर नेटवर्क हे जम्मू आणि काश्मीर राज्यात सक्रिय असणारं एक दहशतवादी संघटन आहे. या संघटनेनं हा हल्ला फरीदाबाद, हरियाणा येथून घडवून आणल्याची शक्यता आहे. हा हल्ला एकदम सुनियोजित कट असल्याचं समोर येत आहे. पण नक्की हा कट कसा रचला गेला? काल सायंकाळी बरोबर सहा वाजून बावन्न मिनिटांनी लाल किल्ला मेट्रो स्टेशन गेट क्रमांक एक, सुभाष मार्ग, दिल्ली येथे एका कारमध्ये मोठा स्फोट झाला. हा स्फोट ह्युंदाई I twenty या कारमध्ये झाला. या कारचा registration number H R twenty six C E seven six seven four असा आहे. ही कार हरियाणा गुरुग्राम येथील आहे. ही गाडी फरीदाबादमधून दिल्लीमध्ये आली होती. दिल्लीच्या बदरपूर बॉर्डरमधून दिल्लीमध्ये प्रवेश केला होता. सेंट्रल दिल्लीमध्ये आल्यावर ही कार तब्बल तीन तास पार्किंगमध्ये थांबली होती. ही पार्किंग सुनेहरी मस्जिद पार्किंग या ठिकाणी आहे. ही पार्किंग चांदणी चौकच्या रोडवर म्हणजे लाल किल्ल्याच्या बरोबर समोर आहे. या पार्किंगच्या समोर लाल किल्ला मेट्रो स्टेशनचं गेट क्रमांक एक आहे. उमर मोहम्मद असं गाडी चालवणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे. या उमर मोहम्मदनं ही गाडी तीन तास पार्किंगमध्ये ठेवली. ही गाडी बदरपूर बॉर्डर पार करून साधारण तीन वाजून वीस मिनिटांनी पार्किंगमध्ये आली होती. पोलिसांच्या माहितीनुसार हा उमर मोहम्मद पार्किंगमध्ये कोणा दुसऱ्या व्यक्तीची वाट पाहत होता किंवा पुढील सूचनांची माहिती घेत होता. जेव्हापासून ही गाडी पार्किंगमध्ये उभी होती तेव्हापासून हा उमर मोहम्मद एकदाही गाडीतून उतरला नव्हता. खूप वेळ वाट पाहूनही कोणीच भेटण्यासाठी न आल्यानं सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी उमर मोहम्मद गाडी घेऊन पार्किंगच्या बाहेर पडतो. गाडी बाहेर पडल्याच्या काही मिनिटातच गाडीमधून मोठा स्फोट होतो. ही घटना सुसाईड बॉम्बिंगची घटना असू शकते, ज्यात या स्फोटामध्ये गाडीचा ड्रायव्हर उमर मोहम्मद हा सुद्धा मारला गेला असावा. हा स्फोट घडल्यानंतर सुद्धा काही लोकांनी या स्फोटाला गाडीच्या इंजिनमध्ये बिघाड झाल्यानं स्फोट झाला असावा किंवा सीएनजीचा स्फोट झाला असावा अशी शक्यता वर्तवली होती. पण आता पोलिसांना गाडीच्या आसपासच्या भागात अमोनियम नायट्रेट हा पदार्थ मिळाला आहे, ज्यामुळे आता पोलिसांनी यू ए पी ए ॲक्टच्या अंतर्गत गुन्हा दाखल केला असून एफ आय आर सुद्धा बनवला आहे. यू ए पी ए मध्ये या अंतर्गत सेक्शन सिक्स्टीन आणि सेक्शन एटीनचा समावेश पोलिसांनी केला आहे, ज्यामुळे आता स्फोट दहशतवादी हल्ला मानला जाईल. यू ए पी ए म्हणजे देशाविरोधात केलेल्या कारवाया किंवा दहशतवादी कारवाया. यासोबतच पोलिसांनी हत्या, हत्येचा प्रयत्न आणि स्फोटक पदार्थ यांच्या अंतर्गत सुद्धा एफ आय आर केला आहे. सर्वात मोठा प्रश्न हा पडतो की ही गाडी नक्की कोणाची होती. मिळालेल्या माहितीनुसार ह्युंदाई कंपनीची I twenty मॉडेलची ही गाडी होती. सर्वात आधी गाडी मोहम्मद सलमान नावाच्या व्यक्तीच्या नावावर ही गाडी होती. मोहम्मद सलमान हा गुरुग्राम हरियाणाचा रहिवासी आहे. मोहम्मद सलमानची पोलिसांनी या संदर्भात चौकशी केली. चौकशीत मोहम्मद सलमाननं सांगितलं की त्याने ही गाडी तारिक नावाच्या व्यक्तीला विकली होती. हा तारिक जिल्हा पुलवामा, जम्मू आणि काश्मीरचा रहिवासी असल्याचं समोर आलं आहे. पुढे हा तारिक डॉक्टर उमर मोहम्मद याला गाडी विकतो. हा उमर मोहम्मद सुद्धा पुलवामाचा रहिवासी होता. हा तोच उमर मोहम्मद आहे ज्यानं दिल्लीत हा स्फोट घडवून आणला आहे. हा उमर मोहम्मद डॉक्टर होता. या गाडीची मालकी जाणून बुजून सारखी बदलली गेली, जेणेकरून पोलीस आणि केंद्रीय यंत्रणांना तपास करताना अडचणी येतील. गाडीची चेन ओनरशिप मुद्दाम बनवली गेली, जेणेकरून गाडी नक्की कोण चालवत आहे याची लवकर पोलिसांना आणि तपास यंत्रणांना माहिती मिळणार नाही. या सर्व गोष्टींची सुरुवात नऊ नोव्हेंबरला सुरू झाली होती. नऊ तारखेला फरीदाबाद पोलिसांना एका गावात एका घरात मोठ्या प्रमाणात रासायनिक पदार्थांचा, अमोनियम नायट्रेट डेटोनेटर्स इत्यादी साठा असल्याची गुप्त माहिती मिळाली. नऊ नोव्हेंबरच्या रात्री मोठ्या गुप्त पद्धतीनं त्या गावात पोलिसांनी छापा टाकला. या छाप्यात सुमारे तीनशे साठ किलो स्फोटक साहित्य जप्त करण्यात आलं. हा सर्व साठा अल्फाला युनिव्हर्सिटीमधून एका डॉक्टरच्या घरातून मिळाला. त्याच रात्री या साठ्यांसोबत डॉक्टर मुजम्मिल शकील याला अटक करण्यात आली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी दहा नोव्हेंबरला त्याच फरीदाबाद जिल्ह्यात आणखी एका गावात पोलिसांनी मोठा छापा टाकला. पण या छाप्यात तब्बल एकोणतीसशे किलो म्हणजेच साधारण तीन टन स्फोटक पदार्थांचा साठा जप्त करण्यात आला. तसेच या छाप्यात अनेक पिस्तूल, रिफाईल्स, वीसहून अधिक इलेक्ट्रॉनिक टायमर्स, डेटोनेटर सर्किट्स, बारा सुटकेस, अनेक वॉकीटॉकी जप्त करण्यात आले. या छाप्यात चार लोकांना अटक करण्यात आली. हे ऑपरेशन जम्मू काश्मीर आणि हरियाणा पोलिसांनी मिळून केलं होतं आणि पुढे या प्रकरणाचा तपास एन I एकडे देण्यात आला. आता ही सर्व कारवाई दिल्लीमधील स्फोटाशी डायरेक्ट लिंक होत असल्याचं दिसत आहे. ज्या गाडीमधून हा स्फोट झाला त्या गाडीचा ड्रायव्हर उमर मोहम्मद याचं नावही या छाप्यात आलं होतं. या छाप्यात पुढे दोन डॉक्टरांना अटक करण्यात आली. पुढे एका महिला डॉक्टरलाही अटक करण्यात आली होती. या महिला डॉक्टरच्या गाडीत एक पिस्तूल सापडलं. या पिस्तूलचाही संबंध पुढे फरीदाबाद सोबत आला. हे सर्व स्फोटक पदार्थ जम्मू काश्मीरमधून फरीदाबादला आणली गेली होती. या सगळ्या छाप्यांमुळे उमर मोहम्मद यानं घाई गडबडीत पकडले जाण्याच्या भीतीने दिल्लीमध्ये स्फोटक घडून आणला असेल अशी माहिती तपास यंत्रणांनी दिली आहे. आता या हल्ल्यात ज्या व्हाईट कॉलर टेरर मॉड्यूलचा उपयोग केला गेला त्या व्हाईट कॉलरविषयी जाणून घेऊया. आधीच्या काळात बेरोजगार आणि न शिकलेल्या व्यक्तींना दहशतवादी कारवायांमध्ये सामील केलं जात होतं, पण आता शिकलेले आणि सुशिक्षित तरुणांना देखील दहशतवादी कारवायांमध्ये सामील केलं जात आहे. व्हाईट कॉलर म्हणजे डॉक्टर्स, इंजिनियर्स आणि उच्च शिक्षित मुस्लिम तरुणांना दहशतवादी कारवायांमध्ये सामील करणं, कारण उच्च शिक्षित लोकांवर समाजाचा लवकर विश्वास बसतो. मग याच व्हाईट कॉलर्सच्या माध्यमातून दहशतवादी संघटना त्यांचं काम करतात. उच्च शिक्षित मुस्लिम तरुणांना कुठेही घर लवकर भाड्याने मिळतं. तसेच अनेक केमिकल्स देखील कोणत्याही मोठ्या चौकशीशिवाय त्यांना मिळतात. तसेच याच उच्च शिक्षित मुस्लिम तरुणांच्या मार्फत पैशांचा व्यवहार देखील देशांतर्गत मोठ्या प्रमाणात केला जातो. यामधून आता शहरातील तरुणांचा आणि उच्च शिक्षित तरुणांचा देशाविरोधातील कारवायांमध्ये सहभाग वाढत असल्याचं दिसत आहे. त्यामुळे आता भारतातील मोठ्या शहरांमध्ये सुरक्षा वाढण्याची गरज भासत आहे. या हल्ल्यानंतर केंद्रीय तपास यंत्रणांनी महाराष्ट्र सरकारला मुंबई आणि पुण्यात सुरक्षा वाढवण्याचे आदेश दिले आहेत. तसेच या हल्ल्यामागे आणि मिळालेल्या तीन हजार किलो स्फोटकामध्ये पाकिस्तानचा हात असू शकतो असेही तपास यंत्रणांनी सांगितलं आहे. या हल्ल्यानंतर पाकिस्ताननं त्यांच्या आर्मी आणि सर्व सैन्य दलांना सज्ज राहण्यास सांगितलं आहे, कारण या हल्ल्यामागे आणि भारतविरोधी कारवायांमध्ये पाकिस्तानचा हात असल्यास भारत या गोष्टीला ॲक्ट ऑफ वॉर मानू शकतो, कारण ऑपरेशन सिंदूर शस्त्रसंधी वेळेस भारतानं इथून पुढे कोणत्याही घटनेला ॲक्ट ऑफ वॉर मानलं जाईल असं सांगितलं होतं. यामुळं पाकिस्ताननं त्यांच्या तीनही दलांना सज्ज राहण्यास सांगितलं आहे. अजित डोवाल यांच्या विधानांशी तुम्ही सहमत आहात का? या हल्ल्यामागं कोणाचा हात असू शकतो? तब्बल तीन हजार किलो स्फोटक पदार्थ जप्त केल्यानं एक खूप मोठा कट उधळून लावला असल्याचं तुम्हाला वाटतं का? या देशविरोधी कारवाया नक्की कधी थांबतील आणि निष्पाप नागरिकांचा बळी जाणं कधी थांबेल? आणि भारत पाकिस्तानावर हल्ला करून पुन्हा ऑपरेशन सिंदूर सुरू करेल का? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. दिल्लीमध्ये घडलेल्या या दहशतवादी हल्ल्यात मृत्यू झालेल्या नागरिकांच्या कुटुंबियांच्या दुःखात टीम थोडक्यात सहभागी आहे. मृत्यू झालेल्या सर्व नागरिकांना टीम थोडक्यातची भावपूर्ण श्रद्धांजली.